नमस्कार. तर आजच्याला मस्त अशी मी कच्च्या टमाट्याचा ठेचा बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. आणि आजच्याला काय झालं या, मी एकटीच बिराडावे, ती अन दाजी गेल्या तर या मेंढराला चरायला बघायला, तर मग त्यांना बी उशीरच होईन यायला. आणि अर्चना गेली धुणं धुयाला. मेंढरं बी सकाळचा टाईम असल्यामुळं मेंढरं अजून हलावली नाही. तर आता मेंढकं कवा चाराय बघाय गेलेलं येत्यान त्या टायमाला मेंढ्या हलावणार. तवर माझा स्वयंपाक चालना, अर्चनाचं धुणं तिकडं धुवून येईन आणि मग मेंढरं न्यायची चारायला. आता मी भाकरीला तवा ठेवलाय, आधी भाकरी बनवून घेणार आहे, मग टमाट्याची चटणी बनवणार आहे. चाललंय उरकायचं आता माझं. मेंढराच्या चाऱ्या पाण्यासाठी लय फिरायला लागतं मेंढक्यांना. सकाळची जर चहा पाणी पिऊन गेली तर पार काही टायमाला त्यांना चारा बघून माघारी यायला 12 वाजत्यात. आणि मग आम्हाला इथं बिराडावती जर लवकर नाही आले तर मेंढरं टायमिंगलाच हलवायला लागतात. मग अर्चना आणि मी आम्ही आपलं लवकरच काम उरकतो पटापटा. आणि मग ते जर नाही लवकर आलं तर जेवण खाऊन आपल्या मेंढ्या सोडायच्या गडीभर गडीभर सोडले म्हणजे तवर ते येतात, नाही तर अशा वागरत नसत्या मेंढ्या. सकाळच्या तापून देऊन पण जमत नाही. बारकी कोकरी असते तानी, आणि मग ती कवळं ऊन लागतं त्यांना सकाळचं. कवळं ऊन लागल्याच्या नंतर मग ते आजारी पडतात. त्याच्यामुळं मग लय उशीर तानी कोकरी मेंढरात ठेवून जमत नाही. सागा कुठं चालला? जास्त जाळ लागला की भाकर बी लगे डाग आलती. हे सरपान म्हणजे निबार असल्यावर जाळ पण सणवत नाही तव्याला. सगळ्या भाकरी आता बनवून घेतल्या. आता घेतली चटणी बनवायला. टमाटे मस्त अशा त्याच्या गोल गोल चकल्या काढून घेणार आहे. आता भाकरीचा एक तवा आहे, भाकरीच्या तव्यातच मस्त असा मी त्याला पुसून घेतलाय आणि त्याच्यात ही टमाट्याच्या चकल्या भाजून घेणार आहे.
आता हाराव भाजायचं म्हणजे ते एकदम भारी, पण ह्याच्यात भाजल्या म्हणजे मस्त अशी सुकी होती. अगदी मिरचीच्या ठेशावाने ठेचा बनतो. आणि तसं म्हणलं की त्याला जरा पाणी सुटतं. ऊन लागतंय तर नुसता तवा तापल्यावानीच. जरा सावली केली असती तरी फायद्याचीच झाली असती माझ्या, पण गाय झाली आम्हाला दोघीला बी आता. का तर मेंढक जेवण हे वस्तूवर आलं तर बरंच होईल. मेंढराच्या टायमिंगला म्हणलं होतं आम्ही मेंढ्याच्या टायमिंगला येईन, तुमचं तवर उरकून ठेवा साहेब पाक आणि तयारीत राहा मेंढरं सोडायच्या. आता ह्या पण थोडी मस्त अशा तशाच भाजून घेणार आहे. अगदी हारात भाजल्यावानी भाजून घेतल्या त्या. आता थोडंसं शेंगदाणा भाजून घेते. आता हे शेंगदाणा गवळं गवळं भाजून काढून घेते. आता या मिरच्या पण तव्यातच भाजून घेते. एक त्याचा असं आहे, हारात जरी भाजलं तरी हारातल्या भाजलेले पदार्थ बनवलं त्याची वेगळी चव आणि तव्यात बनवून खाल्लेलं त्याची वेगळी चव. हारात पण बनवून जरी भाजून त्याचा ठेचा बनवला तरी पण लय भारी होतो या टमाट्याचा. पण मी आता ह्यो तव्यातच बनवते. थोडंसं तेल टाकून घेते त्याच्यात. जाळ पण भरपूर लागलाय त्याच्यामुळं लगेच भाजते ना. आणि एक लसणाची कुडी सोलून घेतली ती पण त्यात टाकून घेते. ते थोडंसं भाजून दिलं की लगेच जिरं त्याच्यात एक चमचा टाकला. जिरं भाजलं की एक चमचा तिळे पांढरं चांगलं मस्त असं भाजून घेतलं. आता ते पण या शेंगदाण्याच्या ताटात काढून घेते.
आता जरा आम्ही मेंढराला चराय बघा गेलो होतो, तोपर्यंत इकडं बाणायचा आणि आरच्यांचा चालला होता कारभार. आता जेवायचं आणि मग सोडायची मेंढरं, आणि मेंढरं पण लय लांब लांब चारायला घेऊन जायला लागतं.
हा ठेव तिकडे.
काय नक्की चाललाय बेत बनवायचा?
हा कच्च्या टमाट्याचा ठेचा.
बेत आहे टमाट्याचा ठेचा आहे का?
हा हा आता काय मग.
टमाट्याचा पण ठेचा होतो.
आई टाकून देऊ.
हा हा सर मागे सर बा दे टाकून. आता ही मिरची पहिल्यांदा वाटून घेते, त्यात मीठ टाकून.
जरा सावली नाही केली.
हा.
सावली.
सावल्या गजच नाहीत मग मेंढराचं सोडल्या होती वाघराचं, त्याला गज मग उपटून ते सोडा करायला लागले असते ना असं. आता गज किती बी वागवायचं म्हणल्यावर आपल्याला काय म्हण वागवायचं, सेपरेट परती करायचं म्हणल्यावर सावलीला वेगळंच, वाघराला वेगळंच, मच्छर जाळ्यांना वेगळंच, गोड्यांना वेगळंच, कोकऱ्याच्या वाघराला वेगळंच. ते गजाचंच निम्मं वजन झालं आखे बिरडा एवढं. आता त्याच्यातशी तंबाटी वाटून घेणार आहे. ही मी जास्त म्हणजे भाजल्यात आहे करपावली का तर गवळी गवळी भाजली की ती पण मस्त असते, तर पण ही जास्त भाजल्यावर चव लय भारी लागते, खरपूस अगदी त्याची. चांगला आता एक जीव करून घेतला, त्याला एका ताटात काढून घेणार आहे बाया बाजूला. आता या लसूण थोडासा घेतला, एक 5-6 पाकळ्या, त्या जरा टिचून घेते. लसूण जास्त बारीक नाही, नुसता दुखवून घेते चांगला, थोडासा बारीक वाटून टिचून. ह्या ठेच्याला मी तडका देणार आहे. तेल गरम करून घेते आता. मिरच्या ते चांगलं तेलातच भाजून घेतलेलं आहे मी. तेल चांगलं गरम झालंय, त्यात कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता तडतडला की लसूण टाकते. एक पाव चमचा हिंग घेतलाय ते टाकून घेते. आणि ह्या ठेचा जे वाटून घेतला त्याला मी मस्त असं आळं बनवलं, मस्त असं चांगलं कडकडा कडून दिलं तेल. आणि आता या ठेच्याच्या आळ्यात ओतून घेते. त्याला अगदी मिक्स करून घेते मस्त.
हे ठेचा भाकरी हो बांधून न्यायला पण लय मस्त रानात मेंढरा बरं. आणि ह्यो तव्यात चकल्या करून भाजल्यामुळे त्याला पाणी पण नाही असं सुटलेलं. मस्त असा एक सुकाचा मिरचीचा जसा वाटून खरडा पाट्याव बनवतो असा होतो. नाहीतर टमाट्याला पाणी सुटल्याच्या नंतर मग तो पातळ होतो, पण ह्यो अगदी घट झालाय. आता तयारच झाला, त्यात कोथमीर टाकून परत एकदा मिक्स करून घेते. ह्या ठेशाला हरभऱ्याची डाळ थोडीशी मुठभर जरी भाजून जर वाटून घातली असती ना तरी पण मस्त अगदी खायला लागला असता. आता खायासाठी तयारच झाला, जेवाय बसून घ्यायचं. या मेंढकं पण टायमिंगला आलं पण बरं झालं, नाही तर मग जीवन आम्हाला मेंढरं सोडायला लागले असते आता.
तर आता मस्त बाकी बसायचं जेवायला. आंब्याची कैरी पण आहे. बिराड तिकडं मधीच वावरामध्ये. तर जेवायला तर झाडाखाली आलोय आता आम्ही. लय ऊन लागत होतं ना, पण तुम्ही जरा सावली करायची.
लय ऊन लागत होता अहो. सावली करायची होती पण गज नव्हतं, आणि हिथं सावलीला आणून करणार होती जेवण, पण म्हणलं आता उचल साचल करूच तर टाइम होईल, म्हणून मग दिला दणका तिथंच. काय करायचं मग, सागर उलटा सागरला म्हणलं मला माझी मदत करू लाग स्वयंपाकाला, तर तो लागेना.
नाही टाकून लावलं. आयो तिकडे.
तिकाटी
बाकी काय घालवण
वांग्याचं आहे, वांग्याचं.
वांगा बनवलाय वांगा.
वांगा टमाटा वाटतात, टमाटा बरे
आई मिरची टाकली काय? आई वाटून मिरची घातली.
हो. हा.
एकच नंबर झाला आज टमाटा kharda. वय सागड कसा काय?
तुला बी खायला तर
एक नंबर खर्डा झालाय बुवा, लय जोरात झालाय. आम्ही बरं टायमिंग लावलो नसतो आम्ही आलो तर मग.
तुम्ही लय भारी आला टायमिंग.
आम्ही
मग आता ह्यो खरडा बनवायचा, खायचा मस्त रिटून
हा
जायचं मेंढ्या घेऊन.
आणि सोडायच्या मीडिया.
बरं सागड
हा
त्यांना धुवू मग.
हा म्हणलं तुम्हाला नको मग,
कैरी आहे बाय.
म्हणलं सावलं जरा बरं वाटतं.
मग काय,
लय भारी गोड वाटतंय.
होय सागड, उन्हात का माणूस जेवतच नाही,
आता इथून माग गावली झाड, आता इथून पुढं नाही गावाचे.
माझी तारा कशी झाली तुझी म्हणून
तू सावली करायची.
जाम निघला. हा
नाही.
घाम निघल्यावर सावली करायची.
हो.
जाम निघल्यावर ना.